कुछ देर की खामोशी है फिर शोर आएगा, कुछ देर की खामोशी है फिर शोर आएगा. तुम्हारा सिर्फ वक्त आया है, हमारा दौर था और फिर से आएगा. त्यामध्ये आमचा पण विचार झाला पाहिजे, आमच्या आरक्षणाचा विचार झाला पाहिजे, आमच्या हक्काचा विचार झाला पाहिजे. इतरांना जे जे काय मिळेल ते आम्हाला मिळालं पाहिजे. काय उगीच आम्हाला दादागिरी करून काही हे करू नका. जोरो जुल्म से तय नहीं होते सियासत के फैसले, जोरो जुल्म से तय नहीं होते सियासत के फैसले. ये तो उड़ान तय करेगी आसमान किसका है, ये तो उड़ान तय करेगी. ही लढाई आपण कशी लढायची ती संघटित होऊनच लढावी लागेल. पण ती लढण्याची एक लढण्याची उर्मी तर असली पाहिजे. स्वतःपुरतं फक्त बघायचं. आमच्या म्हणजे माफ करा कोणाला राग आला तर, आम्ही शिकलो खूप झालो डॉक्टर, आम्ही दरवर्षी परदेशात जाऊन येतो, बरं का, बरं बरं उद्या उद्या, पण इकडं काय? अरे तुम्ही शिकला सगळं काय झालं, म्हणजे ज्या लोकांनी तुम्हाला हे सगळं करायला लावलं त्यांची कधीतरी आठवण येऊ द्या, कधीतरी आठवण येऊ द्या. हे तुम्ही करायला पाहिजे का? तुम्ही सुद्धा तुमचा आवाज बुलंद झाला पाहिजे. एक दोन लोकांनी काय लढाई करून चालत नाही, लढायला सगळ्यांची साथ पाहिजे. रडायला कोणाची साथ नसली तरी चालेल, लढायला साथ द्या. लढायला आपल्या आपल्या घरामध्ये आपण रडतच असतो. आणि लढायला तयार व्हा आणि सांगा जगाला ठोकून, वाकिफ कहा जमाना हमारी उड़ान से. वाकिफ काय त्यांना माहिती, जानकारी नाही. वाकिफ कहा जमाना हमारे उड़ान से, वो और थे जो हार गए आसमान से. आसमान पाहून ते हरले त्यांच्याबद्दल आमचं उडान त्याच्यापेक्षा जास्त आहे. आणि उडान करायला काय पंखात हृदयामध्ये ते ताकद पाहिजे तर ते उडान होईल ना. कसं होईल? आम्ही काय मिळमिळीत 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 ओबीसी मध्ये काही घटक जे आहे हे निश्चितपणे मला म्हटलं पाहिजे की ते लढाव आहे, मानलं पाहिजे. आमच्या धनगर समाजाचे काही मंडळी लढताय, वंजारी समाजाची मंडळी लढताय, इतर अनेक समाजाचे माणसं लढतायत ना. माळी समाजाचे इन मेन साडेतीन बस. हे का असं? माफ करा, आता स्पष्ट बोलायला मिळालंय आणि तुमचं सगळ्यांना आपलं स्टेज आहे म्हणून बोलतोय, बरोबर आहे ना बाबा? हे आपण फक्त लढाईच बघणार का? कधी येणार की नाही लढायला आपण? तर हे जे आहे आणि लोकांना सांगायला लागेल की आमच्याबद्दल जे आहे जे काही ठरवाल त्याच्यामध्ये आमचा पण विचार झाला पाहिजे, आमच्या आरक्षणाचा विचार झाला पाहिजे, आमच्या हक्काचा विचार झाला पाहिजे. इतरांना जे जे काय मिळतं ते आम्हाला मिळालं पाहिजे. काय उगीच आम्हाला दादागिरी करून काही हे करू नका. जोरो जुल्म से तय नहीं होते सियासत के फैसले, जोरो जुल्म से तय नहीं होते सियासत के फैसले, ये तो उड़ान तय करेगी आसमान किसका है, ये तो उड़ान तय करेगी. तुम्ही दादागिरी करून काय <laughs> राजकीय किंवा इतर जे काही आहे सामाजिक जे काही निर्णय घ्याल ते काही चालणार नाही. इथे आम्ही पण आहोत आणि आम्ही पण जिवंत आहोत. फुले शाहू आंबेडकरांना, महात्मा फुलांना, सावित्रीबाई फुलांना जर आदरांजली अर्पण करायची असेल तर हीच करा की या वेळेला आम्ही गप्प बसणार नाही, आम्ही सुद्धा पेटून उठू. आपण माणसं आहोत ना, हा? आपल्यावर जर एखादं संकट आलं तर आपण पेटून उठतो की नाही? उठतो. तो उठायला पाहिजे, बोलायला पाहिजे. और आई सुद्धा ज्या रडल्याशिवाय दूध देत नाही, तो सरकार आहे, त्या सरकारच्या समोर रडायला लागतंय, लढायला लागतंय.
भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो.
अरे हम तो आगे बढ़ेगा, हम तुम किधर जाएंगे? अरे भुजबळ साहब तुम आगे बढ़ो और हम घर में बैठते हैं, ऐसा नहीं चालेगा.
हम आपके साथ में लढेंगे साहेब.
सगळ्यांनीच आपण पुढे जाऊया. एकमेका करू अवघे धरू सुपंथ आपण जे म्हणतो, लढाई ही एकट्याची नाही, लढाई.
ओबीसीचा एकच बुलंद आवाज, भुजबळ साहेब, भुजबळ साहेब.
अरे हो, पण तुम्ही एकत्रित येऊन ती लढा.
हो साहेब, आम्ही आपल्या साथ मध्ये आहे.
बस एक जर तुम्ही लढायला असं सुरुवात केली तर सगळ्यांना एक तुम्हाला लक्षात
आम्ही सर्व आम्ही सर्व गावी येतो. सगळ्यांनी हात वर करा. सगळ्यांनी ओबीसी समर्थक आपण सगळे भुजबळ साहेबांचे समर्थक.
बघू तुमचा आवाज किती आहे. जय ज्योती, जय ज्योती, असा काहीतरी आवाज काढा तर तुम्हाला धडकी भरली पाहिजे आपल्या विरोधकांना. आज परत एकदा विरोधक तयार होतात तुमच्या आरक्षणावर गदा आणण्यासाठी. सगळं देऊन करून सुद्धा आम्ही हे करू ते करू, आणि तुम्ही जर संत जर थंड गोळ्यासारखे बसलात तर आहे ते सगळं गमावून बसा. प्रश्न असा की आरक्षण कशासाठी पाहिजे? फक्त राजकारणासाठी ना? राजकारणासाठी पाहिजे हे तर आहेच, पण जसं तुम्ही दलितांना केंद्र सरकार राज्य सरकारमधून एक विशिष्ट फंड्स देता, आदिवासींना केंद्र राज्यातून एक विशिष्ट फंड्स देता, ओबीसीना सुद्धा तो फंड्स तो निधी मिळाला पाहिजे. त्यासाठी आवाज उठला. आवाज उठल्यानंतर जे आहे महाजन, महाजन ताई त्या लोकसभेच्या अध्यक्ष होत्या, सुमित्रा महाजन, त्यांच्या अध्यक्षतेखाली सोळा खासदारांची एक कमिटी नेमली आणि त्यांना सांगितलं तुम्ही अभ्यास करा या ओबीसीचा. त्यांनी अभ्यास केला आणि सांगितलं की ओबीसीची परिस्थिती दयनीय आहे, त्यांना मदत तशीच करायला पाहिजे जशी आपण इतरांना करतो, पण आमच्याकडे डाटा नाही, किती ओबीसी आहेत, काय आहेत, कुठे आहेत, हा डाटा नाही, कशा कसं काय ठरवावं किती फंड द्यावे.
मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून डावललं गेलं. त्यानंतर छगन भुजबळ यांनी जहा नहीं चैना वहा नहीं रहना म्हणत नाराजी बोलून दाखवली होती. तसंच मला निवडणुकीचं तिकीटच कशाला दिलं वगैरे बोलून दाखवलं होतं. यानंतर छगन भुजबळ शरद पवारांच्या पक्षात जाणार की भाजपात जाणार अशाही चर्चा सुरू झाल्या. दरम्यान पुण्यातल्या एका कार्यक्रमात शरद पवार आणि छगन भुजबळ एकाच मंचावर होते. त्यावेळी दोन नेत्यांमधल्या एका कृतीने लक्ष वेधलं आहे. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने पुण्यात त्यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या निमित्ताने शरद पवार आणि छगन भुजबळ हे दोघं एकाच मंचावर आलेले पाहण्यास मिळाले. चाकण बाजार समितीच्या प्रवेशद्वारावर सावित्रीबाई फुलेंचा पुतळा उभारण्यात आला आहे. याच कार्यक्रमात छगन भुजबळ आणि शरद पवार हे एकाच मंचावर दिसले. शरद पवारांच्या हस्ते सावित्रीबाई फुलेंच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी छगन भुजबळ होते. सुरुवातीला हे दोन्ही दिग्गज नेते हे एकमेकाकडे पाहणंही टाळत होते. मात्र नंतर या दोन दिग्गजांनी जी कृती केली त्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी कार्यक्रमाच्या पत्रिकेवर एक संदेश लिहिला. तो संदेश त्यांनी बाजूलाच ठेवला. त्यानंतर त्यांच्या शेजारी बसलेल्या छगन भुजबळ यांनी हा संदेश वाचला. काही सेकंद दोघांचा संवाद झाला आणि दोन्ही नेते हसूही लागले. कॅमेऱ्यात ही दृश्य टिपली गेली आहेत. दरम्यान दोन दिग्गज नेत्यांच्या कृतीमुळे राजकीय वर्तुळात विविध चर्चा रंगू लागल्या आहेत. छगन भुजबळ म्हणाले, समता परिषदेच्या सभेत आम्ही शरद पवार यांच्याकडे मंडल आयोगाची शिफारस करण्याची मागणी केली होती. त्याची अंमलबजावणी पवार साहेबांनी केली. शरद पवार यांनी मराठवाडा विद्यापीठाचे नाव बदलले, त्यांना या कार्यक्रमाला बोलवले, ते योग्यच केलं, असं म्हणत छगन भुजबळ यांनी शरद पवार यांचं कौतुक केलं आहे. छगन भुजबळ हे गेल्या काही दिवसापासून नाराज असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे छगन भुजबळ हे अजित पवारांची साथ सोडू शकतात का, अशाही चर्चा रंगल्या आहेत. दरम्यान शरद पवारांची साथ जेव्हा अजित पवारांनी सोडली तेव्हा छगन भुजबळ ही अजित पवारांसह गेले. त्याबाबत शरद पवारांनी एक वक्तव्य केलं होतं, तेव्हा चांगलाच हशाही पिकला होता. शरद पवार म्हणाले होते, छगन भुजबळ मला म्हणाले की अजित पवारांनी नेमकं काय केलंय ते मी बघून येतो, असे ते म्हणाले आणि नंतर मी त्यांना मंत्रिपदाची शपथ घेतानाच पाहिलं, असं वक्तव्य शरद पवार यांनी दोन हजार तेवीस मध्ये केलं होतं. महायुतीच्या सरकारमध्ये अजित पवार दोन हजार तेवीस मध्ये सहभागी झाले. त्यांना छगन भुजबळांनीही साथ दिली. त्या सरकारमध्ये ते मंत्री होते. मात्र देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात छगन भुजबळ नाहीत, त्यामुळे ते नाराज झाल्याची चर्चा आहे. दरम्यान शरद पवार आणि छगन भुजबळ यांच्यात काही सेकंद झालेली ही चर्चा आणि संदेश लिहून तो वाचला जाणं या कृतीमुळे राजकीय वर्तुळात विविध चर्चा सुरू झाल्या आहेत.